श्री स्वामी समर्थ, श्री माता. आज श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र जळगाव प्रतापनगर येथे नित्य वर्षाप्रमाणे श्री तुलसी दामोदर विवाह उत्सव संपन्न केला गेला. साधारण जनतेला सनातनी किंवा वैदिक पद्धतीने विवाह कसा करावा, त्याच्या अगोदर केलं जाणारं ग्रहयज्ञ काय, देवप्रतिष्ठा काय असते, देवी देवतांना आमंत्रण कशी द्यायची, हळद कशी असते, वांगनिश्चय म्हणजे साखरपुडा कसा असतो, विवाहाचे जे काही अंग असतात की ज्यामध्ये कन्यादान, त्यानंतर लाजा होम, इतर ज्या काही आपल्या वैदिक पद्धती आहेत त्या जनसामान्यांना कळाव्या या उद्देशाने एक प्रात्यक्षिक आपण सर्वांना यातून दाखवत असतो. सोबतच यामध्ये कृष्ण आणि भगवती तुलसी मातेला म्हणजे दामोदर आणि तुलसी यांचे वैदिक पद्धतीने केले गेलेले षोडशोपचार, त्यांचं पुण्यावाचन या सर्व उपक्रम संपन्न केले झाले. उद्देश हाच की सर्वांना आपला वैदिक विवाह जो काही आहे तो एक संस्कार आहे. आपण भोगवादीचे नसून योगवादी संस्कृतीचे आहोत हे सर्व समजवण्यासाठी हा विवाह संपन्न केला गेला. जवळपास 500 ते 1000 लोकांची उपस्थिती या कार्यक्रमाला होती आणि कार्यक्रम संपन्न केला गेला. सोबतच आणखी सुद्धा मल्हारी षडरात्री उत्सवामध्ये इथे मल्हारी सप्तशतीचे पारायण आणि मार्तंड लिंगार्चन होणार आहे आणि दत्त जयंतीमध्ये 7 दिवसांचा अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुद्धा होणार आहे. म्हणून सर्व ग्रामस्थांना विनंती आणि आवाहन आहे की आपण या षडरात्री उत्सवामध्ये आणि सोबतच दत्त जयंतीमध्येही सहभाग व्हावं. श्री स्वामी समर्थ, श्री माता.
द्रव्याणि समर्पयामि. ओम तुलसी दामोदराय नमः. यथा संपादित कापूर पेटवा थोडा आणि त्यांना ओवाळायचं. यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो दास्वश्वागुह्याकाशमनवहं सूक्तं पञ्चदशरचण्ड श्रीकामस्ततसं जपेत. पद्मानने पद्म ऊरूपे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्. अश्वत्थायै गोदायै सर्वकामांश् मे पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप् पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्तश्वानेकवेरथं प्रजानां धनं वायुर्धनं सूर्योर्धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे. सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः. न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशुभामतिः भवन्ति.
नाही, व्हिडिओ करतो.
त्या मावशींसोबत एक जण या ना.
तिकडनं घ्या ना पूर्ण छान.
मध्ये दोन्ही हाताने घ्या. चला, तोवर आणि वस्त्र घाला त्यांचं नवीन. क्षणासाठी दारावर थांबतील. हा, व्यवस्थित. यो शिवतमो रसस्तस्य भाजयते हनः. ओम श्री तुलसी दामोदराय नमः. सुमांग त्यावेळेस जगन्मातेकडे जाऊन नमस्कार करून बसायचं. त्यांना वस्त्र वगैरे घाला. हा. ओम सर्वभूषादिके सौम्य लोकलज्जा. अत्तर लावायचे असतात की जे पारंपरिकरित्या काढतात. आपण जे स्प्रे मारतो ना उग्रवासाचे, इथे समोर. ओम चंद्रादित्यौ च धरणे विद्युताग्नि तथैव च त्वमेव सर्वं ज्योतिषीम् आर्तिक्यं प्रतिगृह्यतां. पूर्ण गोल घ्यायचा हा त्यांना अग्निस्नाने. ओम कर्पूसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण प्रदीप्तभासा सहसागतेन नीलांजनं. ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः. नमस्ते रुद्ररूपाय कलिरूपाय ते नमः. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृतिभद्रा. नमस्काराणि समर्पयामि. उभं राहून स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा करा. ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृता. तुलसी दामोदराय नमः. प्रदक्षिणां समर्पयामि. एक एक फुल व्हायचे त्यांना. दामोदराय नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. फुलं वाहून द्या. हात जोडा. म्हणा, तुमच्या हळदीमध्ये आणि तुमच्या पूजनामध्ये आमच्याकडनं काही चुकलं असेल तर क्षमा करा म्हणा. चला, गोपाल कृष्ण भगवान. हे बाहेर निघाले की सर्व ताटलीमध्ये जायचं.
चला, अंतर्पाठ धरावर. चला, व्यवस्थित ठेवा. आपले वाजंत्रीवाले दादा इथे या समोर. हा, इथून समोर या त्यांच्या. हळद लागल्यानंतर जोवर विवाह होत नाही तोवर ज्यावेळेस पूर्ण विवाह संपन्न होईल त्या अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हणतात. ते पायदळी चेवघरला गेलं नको पाहिजे, म्हणून मग त्या चला, दिल्या अक्षदा सर्वांना. सावधान प्रारंभी गणनायकासी नमन साष्टांग भावे की जय. शेंदूरे डवरोनी सोंड बरवी दुर्वांकुरांचे तुरे माझे चित्तविरे मनोरथपुरे देखोनि चिंता हरे गोसावी सुत वासुदेव कविरे. स्मरे वधूवर शुभं भवतु शुभलग्न सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र वधूवर्यो शुभं भवतु सावधान.
राजा भीमक रुक्मणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनासी म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा समर्पू मने रुक्मा पुत्र वडील त्या सदा मंगलम वधुवरं शुभं भवतु सावधान.
योग्या माझी शिरोमणीच अथवा जे पार्वतींचे पती, जे कैलासी करीत वास अथवा गंगा जयांचे शिरी, भाळी चंद्र तसेच नाग शरीरी, ज्यांच्या राहती सदा ते शंभू त्रिपुरारिया वधूवरा रक्षो सदा सर्वदा. वधूवर शुभं भवतु, शुभलग्न सावधान. अंबाष्टभुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी, आली लग्न घरा निवास करुण्या आवाहना ऐकुनी, आता तीच उभी मुठीत मिटल्या घेऊन या अक्षता, माते हो वरदायिनी वधूवरा कुर्यात् सदा मंगलम. वधूवर शुभं भवतु, शुभलग्न सावधान. लग्न घडी समीप नवरा घेऊन यावा घरा, गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा, अंतपटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी, वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम. वधूवर शुभं भवतु, शुभलग्न सावधान. समस्त ग्रामदेवता स्थानदेवता वास्तुदेवता शुभचिंतन सावधान. श्री अनघा दत्तात्रेय सहित श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज शुभचिंतन सावधान. भगवती श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा परमेश्वरी शुभचिंतन सावधान. शची पुरंदर ब्रह्मा विद्या बलं दैव बलं तदैव गौरीपते तेन्द्रयुगं स्मरामि.
हॅलो, कोणीही राहू नये.
हा, हे घरी घेऊन जायचं, बाकी तुमच्या माथ्यावरती टाकायचं नातेवाईकांच्या. आता नाही न्यायच्या, नंतर दिले जातील सर्व पूजा झाल्यानंतर. काही
पर्यंत तुम्ही जो एक माळ जप केलाय तो कंटिन्यू चालू द्या. चला, सर्वात पहिले गुरुजींनी काय करायचं, जे तुमचं हळदीचा कुंड आहे याच्यात बांधलेला श्री.तुलसी दामोदर विवाह अंगत्वेन प्रतिगृहीता यावत्स्वां वध्वां भार्यात्व सिद्धे च विवाह होम करिष्ये तदंगत्वेन कुंडे योजक नामानि अग्नि स्थापनं पूजनं कर्म अहम. अग्नीची स्थापना करा. ओम भूर्भुवः स्वः कुंडे योजक नामानि अग्नित्वं प्रतिष्ठापयामि. पंचोपचार पूजा.